अकोला शहरात चोरीची कार आणि रस्त्यावर थरार हे कुठल्या चित्रपटाचे नाव नसून अकोला शहरात असा प्रकार घडला आहे दुधाचे दात न तुटलेल्या शाळकरी मुलांनी सोशल मीडियाच्या आहारी जाऊन चोरीसारखा गंभीर गुन्हा दाखल केला आहे तर एकशे साठ वेगाने या गाड्या रस्त्यावर पळविल्या असून सुदैवाने यात कुठला अपघात झाला नसला तरी हे पाचही शाळकरी बालक आता पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत अकोला शहरातील एमआयडीसी पोलिसांनी महिंद्रा शोरूम येथील स्टॉक यार्ड मधून आरोपींनी चोरून नेलेल्या एकूण तीन फोर व्हीलर गाडी तसेच दोन मोटरसायकल असा एकूण सत्तर लाख रुपयांचा माल व गाडीचा शोध घेऊन एक आरोपीला अटक केली असून त्यात चार अल्पवयीन आहेत तर ही मुलं मोज मजा वरील बनविण्यासाठी या गाड्यांचा वापर करायची सहा मे रोजी एम आयडीसी पोलीस स्टेशन ला तक्रार झाली होती त्यामध्ये महिंद्रा शोरूम मधून एक एक्सी सात सो हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती त्यामध्ये तपासामध्ये पुल पोलिसांकडून टोटल तीन गाडी जप्त करण्यात आलेली आहे त्यामध्ये दोन सातशो आहे एक स्कॉर्पिओ एन आहे आणि दोन मोटरसायकल ते पण जप्त करण्यात आलेली आहे सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणखी एक आरोपी याचा शोध सुरू आहे यामध्ये या, या केसमध्ये प्रथम दृष्टी असा दिसून येत आहे की ते एक चांगली लाईफस्टाईलसाठी आणि सोशल मीडियावर हे रील्स बनून आपले फ्रेंड सर्कलला इम्प्रेस करण्यासाठी हे गाडी चोरी करण्यात आलेली होती तर आमच्यातर्फे असं आव्हान आहे की कोणतेही परिस्थितीत गुन्हेगारी तर्फे ते आपण गेले नाही पाहिजे आणि जे, जे पेरेंट्स आहेत त्यांनी पण आपले अल्पवयीन मुलं आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे नेमकं झालं असं सोमवारच्या रात्री नऊ साडेनऊ वाजता मी जेव्हा शोरूमच्या दिशेने जात होतो घरून तर मला काही दोन तीन लोक आहे ना आमची स्टॉकची गाडी घेऊन दिसले तर मला तेव्हाच शंका आली की आपली स्टॉकची गाडी हे कशी घेऊन जात आहेत तर मी लगेच आमचे ओनर फोन लावला आणि त्यांना सांगितलं की आपली गाडी जी आहे ही बहुतेक कोणीतरी नवीन माणसं घेऊन गेलेले दिसत आहेत तर मी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मला ते दिसले नाही तर मी लगेच आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला आमच्या महिंद्राच्या गाडीत ॲड्रेनॉक्स नावाचं एक ॲप येते की ज्याच्यामुळे तुम्ही गाडीचं लोकेशन ट्रेस करू शकता तर ते लगेच आम्ही ॲप ॲक्टिव्हेट करून ते लोकेशन आम्ही गाड्यांचं ट्रेस केलं तर एक गाडी आम्हाला जे आपलं के एफ सी आहे याच्या गौरक्षण तुकाराम चौक त्या रोडवर तिथे त्या पार्किंगमध्ये भेटली आणि दुसरी गाडी ही गंगानगरमध्ये भेटली टोटल आमच्या तीन गाड्या गेल्या म्हणजे याच्यात गेल्या होत्या त्या तिन्हीच्या तिन्ही गाड्या आम्हाला भेटल्या